Fast food आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले.
श्री संत नरहरी महाराज सोनार समाज मंडळाचे एकत्रीकरणासाठी प्रयत्न. सोनार समाज मंडळाच्या वतीने विविध उपक्रमांचे आयोजन. श्री संत नरहरी महाराज सोनार समाज मंडळ विटा यांच्या वतीने विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. सायंकाळी रमेश सदाशिव वेदपाठक, सौ वैशाली रमेश वेदपाठक यांच्या निवासस्थानी आरती व प्रवचन कार्यक्रम आयोजित करण्यात आला. ठीक साडेसात वाजता आरती पूजा संपन्न झाल्यावर प्रसाद व अल्पहार देण्यात आले. यावेळी प्रकाश महामुनी, संजय धर्माधिकारी, महेश दीक्षित, विनोद धर्माधिकारी, राजेंद्र वेदपाठक, संजय वेदपाठक, सौ राजश्री वेदपाठक, सौ जयश्री वेदपाठक, श्री व सौ लाटकर, सौ प्रांजल महामुनी, सुनील क्षीरसागर, रामभाऊ धर्माधिकारी, श्रीमती उषा सदाशिव वेदपाठक, संकेत दीक्षित, ओबीसी हक्क परिषद दिल्ली सांगली जिल्हा अध्यक्ष उदय दीक्षित व सोनार समाज मंडळाचे पदाधिकारी, महिला व बांधव उपस्थित होते. संजय धर्माधिकारी यांच्या निवासस्थानी अठरा ऑगस्ट रोजी सोमवारी श्रावणी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी ठिकाणी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. श्रावणी सोहळ्यास उपस्थित राहावे असे आवाहन करून सौ शुभांगी संजय धर्माधिकारी यांनी आभार मानले. पत्रकार उदय दीक्षित व रमेश वेदपाठक यांनी मार्गदर्शन केले.